नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी महाराष्ट्रातील पाचवे शक्तीपीठ असलेले खान्देशकुल स्वामीनी श्री एकविरा देवी मंदिरात चैत्र शुद्ध चतुर्दशी निमित्त नवस फेडण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात या राज्यातून भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी झाली होती एकविरा देवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून लाखो भाविकांचे गर्दी या निमित्ताने होणार आहे यात्रेनिमित्त आज चौदाबादाप्रमाणे पाणी ची व्यवस्था चार इथे सुरू आहे आणि सर्वांनी श्री एकुरादेवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट धुळे आज एकुरादेवीची यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आज चतुर्दशी चौदस निमित्ताने आज आई भगवतीचा नवस्फूर्ती जाऊळ शेंडी असा उतरवण्याचा कार्यक्रम चालू आहे आज जवळजवळ आमचा तेराशे जावळ होतील असा आमचा अंदाज आहे आणि जवळजवळ एखादी लाख भाविक दर्शन घेतील आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला बहुसंख्य प्रमाणात ग्रामीण भागातनं भाविक आलेले आहेत ग्रामीण भागातून आहेत गुजरातमधून आलेले आहेत मध्य मधून आलेले आहेत आत्ताचं कोल्हापूरचे भाविक पण आता मला भेटून गेले कोल्हापूरचे भाविक पण या ठिकाणी आलेले आहेत आणि नवस्फूर्ती अभिषेक आणि लहान बालकांचं जाऊ शेंडी असा कार्यक्रम चालू आहे त्याने उद्या आई भगवतीची चैत्र शुद्ध पौर्णिमा असल्याकारणाने सालाबादप्रमाणे यावर्षी रथ उत्सव होणार आहे रथ उत्सव हो सकाळी नऊ वाजेला सुरुवात होईल मंत्रीगण आदी राष्ट्रीय शे, क्षेत्राचे धार्मिक क्षेत्रातले सर्व पदाधिकारी यांच्या साक्षीने रथ उत्सवाला सुरुवात होईल आणि रथ उत्सव हा पूर्ण महानगर धुळे महान फिरून कमीत कमी बारा तेरा तास ही मिरवणूक चालते आणि ह्या मिरवणुकीत सर्व प्रकारचे वाद्य महिला मंडळ सहभाग होतात काही प्रत्येक खुंटावर लोक भाविकांची सेवा म्हणजे कोणी प्रसाद देतं कोणी थंड पाणी देतं कोणी ताक वगैरे असं उन्हाचा भाव सगळं असं वाटून लोकांचं हे करतात आणि उत्सवात ही पालखी मिरवणूक मिरवणूक होते या मिरवणुकीत जवळजवळ आज आता हा रथ आमचा पितळी तामिळनाडूमधून बनवून आलेला या ता आहे याचं तिसरं वर्ष आहे याच्यापूर्वी पालखी होत होती पालखीनंतर आता रथात रूपांतर झालं आहे तरी भाविकांनी या यात्रा या उत्सवाचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि तेरा तारखेपासून यात्रा उत्सव सलग पंधरा दिवस चालेल तर यात्रा उत्सवात पांढरा नदीच्या तिरे असल्याकारणाने पांढरा नदीत मोठ्या प्रमाणात यात्रा भरते लहान मुलांचे खेळणे पाळणे मोठमोठे दुकाने येतात तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आई भगवतीचा आशीर्वाद घ्यावा धन्यवाद बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद